यंदा महाशिवरात्री 26 फेब्रुवारी वार बुधवार या दिवशी आलेले आहे. हा दिवस शिवभक्तासाठी अत्यंत फलदायी म्हटला जातो. यावर्षी महाशिवरात्री सूर्य, बुध आणि शनी कुंभ राशीत असणार आहे, एकत्र येणार आहे. हा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. या वेळेमध्ये शिवांची पूजा केल्याने सर्व समस्या दूर होत असतात. महाशिवरात्री अत्यंत पवित्र म्हटली जाते. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण म्हणून ओळखला जातो. जो भगवान शिव यांना समर्पित केला जातो. या दिवशी भगवान शिव आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत आपल्याला दर्शन देण्यासाठी येत असतात. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवांची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता, म्हणून या दिवशी शिवभक्त उपवास करत असतात आणि रात्री भगवान शिवशंकराची उपासना, मंत्र. महाशिवरात्री अत्यंत पवित्र सण म्हटला जातो. महाशिवरात्री हिंदू धर्माचा एक प्रमुख सण म्हणून ओळखला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती आणि गणपती बाप्पाची एकत्रित पूजा केली जाते. भगवान शिव आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत आपल्याला दर्शन देण्याकरता पृथ्वीतलावर येत असतात. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता, म्हणून या दिवशी शिवभक्त उपवास करत असतात आणि रात्री भगवान शिवशंकराची उपासना, मंत्र, महामृत्युंजय या मंत्राचा जप केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये भजन कीर्तन, प्रत्येक मंदिरामध्ये भजन कीर्तन चालू असते. शिवशंकराची पूजा केली जाते. मंदिरामध्ये आवर्जून दानधर्म केला जातो. यामुळे भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. अत्यंत शुभ दिवशी महाशिवरात्रीचा मुहूर्त कधी आहे व त्याचबरोबर या दिवशी काय करावे, काय करू नये, मासिक पाळी आलेली असेल तर महाशिवरात्रीचा उपवास कसा धरावा आणि उपवासाला कोणते पदार्थ खावेत, चुकूनही या दिवशी कोणती भाजी आपल्याला खायची नाही, ज्यामुळे भगवान शिवशंकराचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहणार नाही. त्याचबरोबर घरात सुख समृद्धी राहण्यासाठी माता पार्वतीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे आणि या दिवशी उपवास कसा करायचा आहे, कोणत्या वेळेस सोडायचा आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी भगवान शिव शंकराची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते. मंदिरामध्ये दानधर्म करावा आणि भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. तर यंदा फाल्गुन कृष्ण त्रयोदशी प्रारंभ 26 फेब्रुवारी 2025 सकाळी 11 वाजून 8 मिनिटापासून तर चतुर्दशी तिथी समाप्ती होणार आहे 27 फेब्रुवारी 2025 सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी होणार आहे. म्हणून आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास 26 फेब्रुवारी बुधवारी करायचा आहे. निशिता काल म्हणजे पूजा करायची आहे. 27 फेब्रुवारीला रात्री 12 वाजून 9 मिनिटांनी ते 12 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला पूजा विधी करायची आहे. तर या दिवशी उपवास कसा करावा आणि उपवासाला कोणते पदार्थ खायचे आहेत ते बघूयात. सर्वात प्रथम आपल्याला महाशिवरात्रीची शिवरात्रीची पूजा कशी करायची आहे ते बघूयात. तर पहा, महाशिवरात्रीला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर भगवान शिवशंकराची मूर्ती आणि शिवलिंग असेल तर आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये घ्यायचं आहे. त्यावर शिवशंकराची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. दूध, दही आणि तूप अर्पण करायचं आहे. एकत्र करून जल अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवरात्रीची कथा आपल्याला वाचायची आहे, ऐकायची आहे किंवा तुम्ही रात्रभर जागरण करू शकता. भगवान शिवाची पूजा देखील तुम्ही करू शकता 12 वाजेपर्यंत किंवा रात्रभर तुम्ही उपवास आणि जागरण केला तरीही चालेल. सकाळी आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. त्यानंतर भगवान शिवाची पूजा करा आणि शिवलिंगावर दूध, दही, गंगाजल किंवा बेलपत्राचा अभिषेक करावा. त्यानंतर शेवटी आपल्याला महामृत्युंजय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. शेवटी तुम्ही आरती करू शकता. तुमच्या इच्छे पूर्ण करण्याकरिता भगवान शिवशंकराला तुम्हाला बेलपत्र 108 अर्पण करायचे आहे. माता पार्वतीला आपल्याला शृंगाराच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पासाठी सुपारी, पान, जास्वंदाची फुले, त्याचबरोबर 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत. तुम्ही गुळाचा किंवा खोबऱ्याचा लाडू अर्पण करू शकता, साखर अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला पाणी ठेवायचं आहे, 2 वेळा उतरून घ्यायचं आहे. या पूजेमध्ये चुकूनही तुळशीचा वापर करू नका. त्याचबरोबर धोत्र्याचे फळ असेल, फूल असेल अर्पण करायचे आहे. पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन पूजा विधी करायची आहे. आणि आपल्याला या दिवशी उपवासाला कोणते पदार्थ खायचे आहेत तर पहा, या दिवशी आपल्याला फळांचेच सेवन करायचं आहे. निरंकार उपवास करायचा आहे. चुकूनही या दिवशी तिखट पदार्थ खाऊ नका, वेफर्स खाऊ नका व त्याच पद्धतीने या दिवशी सोयाबीनचं तेल खाऊ नका. सेंधव मिठाचा वापर या दिवशी केला जातो, पण या दिवशी चुकूनही फराळाचं खाऊ नका, भगर खाऊ नका. जर ज्यांना दवाखाना चालू असेल तर त्यांनी साबुदाणा हा खाऊ शकता.
यामध्ये सेंधव मिठाचाच वापर करावा, चुकूनही साध्या मिठाचा वापर करू नये. आणि मासिक पाळी आलेली असेल तर त्या स्त्रियांनी किंवा महिलांनी उपवास करायचा आहे, पूजाविधी करू नये. नियमाने आपल्याला फक्त प्रार्थना मनातल्या मनात करू शकता. त्याचबरोबर या दिवशी भगवान गणपती बाप्पाला आपल्याला 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही पूजाविधी करू शकता. सकाळी शुद्ध वातावरणामध्ये जर तुम्ही पूजा केली तर भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सकाळी शुभ मुहूर्तावर 10 वाजेपर्यंत हा उपवास सोडायचा आहे गुरुवारच्या दिवशी. अशा पद्धतीने तुम्ही जर महाशिवरात्रीचा उपवास जर केला तर भगवान शिव पार्वतीचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी राहतो. नियम काय आहेत तर पहा, या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहारी पदार्थ खायचे नाहीत, उपवासाला भगर खायची नाही, कांदा लसूण हा पदार्थ खायचा नाही. त्याचबरोबर याचा नैवेद्य श्रीहरी विष्णूला म्हणजेच भगवान शिवशंकराला आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा नाही. सात्विक आपल्याला अन्न ग्रहण करायचं आहे. ज्यांना उपवास नसेल त्यांनी सात्विक आहार घ्यायचा आहे, कारण या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. म्हणून जर तुम्ही हा उपवास केला तर आपल्या जीवनदार जो आहे, हा जोडीदार जो आहे, आपल्या जीवनातील जो जोडीदार आहे किंवा पती पत्नीमध्ये वाद होत असेल तर ते कमी होतात आणि आपल्या आयुष्याचं सोनं होत असते. म्हणून जर तुम्ही उपवास केला तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. त्याचबरोबर आपल्या वैवाहिक जीवनात अडचणी, समस्या येत असेल तर त्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होऊन प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होत असते. म्हणून.